अठराशे एकसष्ट मध्ये गावातील अकोलकर यांच्या वाड्यात ही मूर्ती सापडली. मूर्तीच्या एका हातात शंख, दुसऱ्या हातात सुदर्शन चक्र, तिसऱ्या हातात गदा आहे. चौथ्या हातात असणारं कमळ खोदकामादरम्यान तुटलं. या मूर्तीवर अनेक सुंदर अशा कलाकृती असून अख्खं देवांगणच या मूर्तीवर दिसतं.
तायडे मास्तर होते आमच्या तिथं. तर त्याच्या स्वप्नात त्यानं म्हटलं का बा हे असं असं मला स्वप्नात दिसते, तर तुम्ही इथं खोदून पहा. तर ती मूर्ती उघडी होती. तर इथं ते मंदिर बसून बसवली.
गुरांचा चारा राहते तिथे, त्याच्या स्वप्नात येऊन ते तायडे सर कोणी होते त्यांच्या स्वप्नात आली होती. तर तेव्हा ते खाणकाम केल्यानंतर इथं ती मूर्ती निघाली. मूर्ती निघाल्यानंतर इथंच त्याची स्थापना केली आणि इथं मंदिर बांधले. ही म्हणजे हिला Satyanarayan म्हणतात, विष्णूचा अवतार आहे. ही गदा, चक्र, शंख आणि कमळ हे सर्व काही होतं याच्यावर. मासोळी, घोडा, साप सर्व काही याच्यावर लिहिलं आहे. आणि स्वामी समर्थ अक्कलकोटच्या स्वामी समर्थामध्ये त्यांचा त्यांच्या तिथं हे उल्लेख आहे की इथं ते स्वामी समर्थ येऊन गेले आहेत म्हणून.
श्री सत्यनारायणाची ही अतिशय सुंदर कलाकृती चौदाशे ते पंधरा वर्षांपूर्वी चोल राजाच्या काळातली असावी असा अंदाज इतिहासकार व्यक्त करतात. या मूर्तीचं सौंदर्य पाहताना मंदिरात येणारा प्रत्येक व्यक्ती थक्क होतो. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.